sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात बायोगॅस प्रकल्प मोठ्या प्रमाणात बांधण्यात येत असून याद्वारे स्वयंपाकासाठी इंधन म्हणून वापर केला जात आहे. यामुळे इंधनासाठी लाकडाची गरज भासत नाही. कुडाळ तालुक्यातील Ghavanale गावात भगीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावठणवाडीत बायोगॅस प्रकल्प उभारले जात आहेत.
हा प्रकल्प तुम्ही तुमच्या घरी करताय, कुठूनही तुम्हाला याची माहिती मिळाली?
ही आम्हाला भगीरथ भगीरथकडनं आणि प्राण फाउंडेशन ह्यांच्याकडनं आमका माहिती मिळाली आणि त्यांच्या त्यांच्या माध्यमातून हे आम्ही हे केलं आहे. गो हे गो गोबर गॅस गोबर गॅस आता गॅसच्या किमती पण वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या आमच्याकडे गुरं वगैरे असल्यामुळे आमका शेणाचा उपयोग ह्याच्यामुळे ह्याच्यासाठी करतो आणि आमका गॅस बंद झालो आणि आमचा सगळाच हे झाला. असं आम आमच्या आमच्या गावामध्ये असे म्हणजे आम्ही ह्या भगीरथकडनं प्राण फाउंडेशन त्यांच्या माध्यमातून आम्ही अजोला बेड, अधिक गांडूळ खत ह्या असा त्यांच्या ह्याच्यातनं गोबर गॅस असे आम्ही स्कीमी राबवतो आणि त्यांच्यामुळे आमका ह्या ह्या स्कीमींचो फायदो हा.
तुमच्या गावामध्ये किती प्रकल्प आहेत असे काय
आणि ह्या आम्ही गोबर गॅसमुळे तर अति फायदो हा, कारण आमच्याकडे शेण असा, शेण असल्यामुळे शेणाचो फायदो हा आणि शेण असल्यामुळे आम्ही शेण असाच बाहेर टाकण्यापेक्षा ह्या गोबर गॅसमध्ये टाकणार आणि गोबर गॅसचा घरात गॅस म्हणून वापर करणार जेवणासाठी.
जेवणासाठी?
मग पूर्ण म्हणजे पूर्ण जेवण होता ह्याच्यात गोबर गॅस. आता आमच्याकडे तीस वीस तीस तर बांधलेच आहेत.
तुमचं नाव?
आम माझं नाव लक्ष्मण सहदेव सावंत, Ghavanale गावठणवाडी.
Ghavanale गावामध्ये एक वेगळा प्रकल्प बायोगॅसचा तुम्ही इथे केलेला आहे भगीरथ फाउंडेशनचे. काय कशी माहिती आहे लोकांना, तुम्ही जनरल कशी केली?
आता या बायोगॅसच्या एका प्रोजेक्टसाठी भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान व प्राज फाउंडेशन आणि आपला रोटरी क्लब सावंतवाडी याचकडून अकरा हजार रुपयाची मदत मिळाली, म्हणजे ती वस्तू स्वरूपात आहे. आणि शेतकऱ्यांना या कामामध्ये अनुदान आहे ते चौदा म्हणजे दोन घनमीटरच्या बायोगॅससाठी चौदा हजार आणि तीन म्हणजे ते चौदा हजार अनुदान. आणि सर समजा त्या अँटी कास्ट खाली असेल तर त्याला अजून जास्त अनुदान म्हणजे बावीस हजारांपर्यंत अनुदान आहे. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात Ghavanale गावात एकूण सव्वीस सत्तावीस बायोगॅस झाले आणि गेल्या वर्षी झालेले आठ नऊ या एक तीस पस्तीसच्या दरम्यान या वर्षी. आणि या अगोदर सुद्धा Ghavanale गावात बायोगॅस म्हणजे पंचायत समिती तर्फे राबवलेल्या योजनांमध्ये बायोगॅसचा शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी वापर करून घेतला आहे.
कसं कार्य करतं हे बायोगॅस प्रकल्प?
आता बायोगॅसमध्ये इथून शेण धुवायचं म्हणजे शेण आणि पाणी एकाच एका प्रमाणात धुतल्यानंतर या डोममध्ये गॅस तयार होतो आणि जो एक्स्ट्राचे जे शेण आहे त्या आउटलेटमधून बाहेर पडतं. आता इथे जो गॅससाठी जाणारा जो पाईप येणार आहे तो इथे इथे येणार आहे.
आपलं नाव?
ज्ञानेश्वर मधुकर भोई.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.